नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to P S I R by Sanket sir. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की तुम्हाला मुख्य परीक्षेत एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेत प्रस्तावना कशा प्रकारची लिहायची आहे, कशा तऱ्हेने तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे, म्हणजे इंट्रोडक्शन ज्याला आपण जे म्हणतो ते कसं लिहायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. स्पेसिफिकली प्राचीन भारताचा इतिहास हा जो सब्जेक्ट आहे जी एस वन मध्ये तुम्हाला त्याची प्रस्तावना कशी लिहायची हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु एकंदरीत सर प्रस्तावना म्हणजे काय असते? जर हा विषय प्राचीन भारताचा इतिहास हे बाजूला ठेवलं तर प्रस्तावना म्हणजे काय? तर प्रस्तावना म्हणजे असतं तुमच्या उत्तराचं ओपनिंग स्टेटमेंट. आता ओपनिंग स्टेटमेंट म्हणजे काय एक्झॅक्टली? तुम्ही बघा, कुठलाही न्यूजपेपर तुम्ही घ्या, इंडियन एक्सप्रेस घ्या, हिंदू घ्या किंवा लोकसत्ता घ्या, त्या न्यूजपेपरमध्ये जे संपादकीय असतात, जे आर्टिकल असतात, त्या आर्टिकलच्या सुरुवातीला एक छोटासा पॅरेग्राफ दिलेला असतो. तो पॅरेग्राफ हे सांगतो की लेखक पुढे जाऊन तुम्हाला या पूर्ण आर्टिकलमध्ये एक्झॅक्टली कोणत्या टॉपिकवर काय सांगणार आहे, कोणत्या टॉपिकवर तो डिस्कस करणार आहे, त्याची एक दिशा म्हणून ते ओपनिंग स्टेटमेंट असतं आणि त्यालाच आपण प्रस्तावना म्हणतो, त्या पूर्ण आर्टिकलची इंट्रोडक्शन असं आपण म्हणतो, बरोबर. आणि अशाच प्रकारचं इंट्रोडक्शन, अशाच प्रकारची प्रस्तावना एम पी एस सीला किंवा यू पी एस सीला तुमच्याकडून अपेक्षित असते तेव्हाही आपण उत्तर लेखन करतो. आता उत्तर लेखनाचे कसे तीन भाग पडतात बघा. उत्तर रचना जी असते त्याचे तीन भाग असतात. सगळ्यात पहिली असते ती प्रस्तावना असते, दुसरी म्हणजे मुख्य भाग, बरोबर, ज्याला आपण बॉडी म्हणतो, आणि सगळ्यात शेवटी आपण जे क्लोज करतो ज्याने उत्तर, बरोबर, क्लोजिंग स्टेटमेंट ज्याला आपण म्हणतो ते असतं कन्क्लुजन, म्हणजेच निष्कर्ष, कन्क्लुजन, बरोबर. तर आता आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे आपण प्रस्तावनेला डेडिकेट केलेला आहे. प्रस्तावना कशा प्रकारची लिहायची असते स्पेसिफिकली एन्शियंट हिस्ट्रीवरती, ठीक आहे, प्राचीन भारताचा इतिहास याच्यावरती. परंतु सर प्रस्तावना लिहायची काय, म्हणजे त्याच्यामध्ये नेमकं काय करायचं असतं, तर ह्यासाठी मी तुम तुम्हाला एक काही टिप्स दिलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. त्या कोणत्या टिप्स आहेत बघा, फक्त प्रस्तावना लिहिण्यासाठी, आणि कुठल्याही विषयाची प्रस्तावना असो ह्या सगळ्यांनाच लागू होणार आहेत, ठीक आहे. बघा, प्रस्तावना तुमची ही प्रिसाईज असली पाहिजे. प्रिसाईज म्हणजे काय की कमीत कमी शब्दांमध्ये, कमीत कमी वाक्यांमध्ये जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रोव्हाइड करता आली पाहिजे. ही झाली तुमची पहिली टिप, ठीक आहे. दुसरी टिप म्हणजे जी भाषा तुम्ही वापरणार आहात ती एकदम साधी परंतु स्पष्ट असली पाहिजे. बघा, हे खूप महत्वाचं आहे की तुम्ही भाषा म्हणजे कोणती पण यूज करा, किती पण कॉम्प्लेक्स करा किंवा साधी करा, परंतु स्पष्टता त्याच्यामध्ये असली पाहिजे. जो वाचणार आहे त्याला तुम्ही एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे हे कळलं पाहिजे, बरोबर. परंतु भाषा ही साधीच असली पाहिजे, ठीक आहे, जास्त कॉम्प्लेक्स वर्ड्स त्याच्यामध्ये नकोत. तिसरं जी तिसरी जी टिप आहे ती म्हणजे अनावश्यक डिटेल्स टाळायचे आहेत तुम्हाला. आता अनावश्यक डिटेल्स म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे भक्तीच्या साहित्यावरती, बरोबर. परंतु तुम्ही तुमच्या प्रस्तावनेमध्ये, तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये भक्ती मुवमेंटबद्दल लिहिताय, बरोबर. आता ही झाली अनावश्यक डिटेल. तुम्हाला भक्ती मुवमेंटचा तुम्ही संदर्भ दिला तर चालेल, परंतु तुमचा जो इंट्रोडक्शन आहे, तुमची जी प्रस्तावना आहे, त्याचा पूर्ण फोकस जो आहे तो भक्ती साहित्यावरतीच असला पाहिजे. त्यांनीच तुमचं जे रेलेव्हन्स आहे, प्रश्नाचं जे रेलेव्हन्स आहे, त्याच्यावरचं लक्ष जे आहे ते केंद्रित केलेलं दिसेल जो चेक करणार आहे त्याला. ठीक आहे, तर ह्या टिप्स झालेल्या आहेत. तुम्हाला रेलेव्हन्सवरती पण भर द्यायचा आहे की म्हणजे प्रश्न जो आहे तो एक्झॅक्टली काय विचारतोय हे तुम्हाला कळलेलं आहे, हे तुम्हाला ते सांगायचं आहे त्या जो चेक करणार आहे त्याला. ठीक आहे, ह्या टिप्स झालेल्या आहेत. ह्या टिप्स तुम्हाला फॉलो करायचे सगळ्याच विषयांसाठी, फक्त प्राचीन भारताचा इतिहास नाही. परंतु जर तुम्हाला फक्त प्राचीन भारताचा इतिहास जे प्रश्न येणार त्याच्यावरती त्याची प्रस्ता प्रस्तावना लिहायची असेल तर ती कशी लिहायला पाहिजे. बघा, यासाठी तुम्हाला एक मी एक ढाचा दिलेला आहे, एक टेम्पलेट प्रोव्हाइड केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे की तुमच्या नॉलेजच्या बेसिसवरती तुमचं तुम्ही जे काही वाचलेलं आहे आतापर्यंत किंवा परीक्षेला जाताना तुमचा जो काही कंटेंट तुमच्या डोक्यामध्ये असणार आहे तुम्हाला फक्त त्या ढाच्यामध्ये भरायचा आहे. आता तो ढाचा नेमका काय आहे हे आपण समजून बघा. हा ढाचा समजून घेण्यासाठी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेला आहे, मी प्रश्न दिलेला आहे, हे फक्त समजून घेण्यासाठी असणार आहे. बघा, प्रश्न काय म्हणतो की गुप्तकालीन काळातील भारताच्या वारसा व संस्कृतीतील प्रमुख योगदानांची चर्चा करा, याचा प्रभाव आजही जाणवतो. बरोबर, आपल्याला शब्द लिमिट सुद्धा दिलेली आहे. प्रश्न हा हे म्हणतोय की गुप्तकालीन काळात जे काही योगदान त्यांनी दिले, गुप्तांच्या राजांनी जे काही योगदान दिलेले भारताच्या वारसा व संस्कृतीमध्ये, म्हणजे काय इंडियन हेरिटेजमध्ये आणि कल्चरमध्ये जे काही योगदान गुप्तांनी दिलेलं आहे त्या योगदानाची चर्चा तुम्हाला करायची. परत त्यांचा जो प्रभाव आहे, त्या योगदानाचा प्रभाव जो आजही जाणवतो त्याच्यावर सुद्धा चर्चा करायची आहे. आता प्रभाव म्हणजे कसा की बघा, फॉर एक्झाम्पल एखादी परंपरा असेल किंवा एखादी मेथड असेल. आता डेसिमल सिस्टीम झाली, झिरो झाला, बरोबर. बरेच तज्ञ होऊन गेले त्या काळात, आर्यभट्ट, बाणभट्ट, त्यांनी खूप काही शोध लावले, तर ते सगळे गुप्त काळात काळामध्ये झालेलं आहे. आपण त्याला भारताचा वारसा म्हणतो, संस्कृती म्हणतो. तर त्याचा त्याचा जो प्रभाव आहे तो आजही आपल्याला जाणवतो आहे, बरोबर. आपण आजही डेसिमल सिस्टम यूज करतो. अशाच काही एक्झाम्पल्स देऊन तुम्हाला उत्तर तयार करायचं आहे. तर ह्या प्रश्नाची जी आता प्रस्तावना असणार आहे ते मी दिलेल्या ढाच्यामध्ये कशी बसेल किंवा तुम्हाला त्याचं ऍप्लिकेशन कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, ढाचा काय बघून घ्या आधी. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे की पहिली स्टेप जी असणार आहे तुमच्या प्रस्तावनेची, जी पहिली स्टेप असणार आहे, सुरुवात जी असणार आहे ती कालखंडापासून तुम्हाला करायची आहे. बरं सर, पण कालखंड कोणाचा कालखंड? बघा, प्रश्नामध्ये कोणताही राजा, कोणतंही साम्राज्य किंवा कोणताही धर्म, तत्वज्ञान काहीही येऊ द्या, त्याचा एक स्पेसिफिक कालखंड असतो. तो कालखंड तुम्हाला मेन्शन करायचा आहे, तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता आपल्या प्रश्नात कोणतं साम्राज्य दिलेलं आहे? गुप्तकालीन. कोणी एखादा स्पेसिफिक राजा दिलेला आहे का? नाही. मग आता जर राजा दिलेला असेल तर राजाचाच फक्त जो कार्यकाळ असेल तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे, परंतु इथे कोणताही राजा दिलेला नाही, त्यामुळे साम्राज्य दिलेलं आहे. म्हणून आपण काय करणार आहे की गुप्त साम्राज्याचं कालखंड आपण घेणार आहोत. तर गुप्त साम्राज्य साम्राज्याचा जो कालखंड आहे तिथून आपण सुरुवात करणार आहोत. चौथ्या ते सहाव्या शतकातील गुप्त साम्राज्य ही माझ्या इंट्रोडक्शनची सुरुवात झालेली आहे. पूर्ण वाक्य अजून संपलेलं नाही, पहिली स्टेप झाली, फक्त आपण काय केलंय की कालखंड मेन्शन केलं. आता दुसरी स्टेप, मूळ कल्पना. मूळ कल्पना म्हणजे काय? खूप सिंपल आहे. प्रश्नाचा फोकस कोणत्या टॉपिकवरती आहे, कोणत्या शब्दावरती आहे हे तुम्हाला ओळखायचं. गुप्तकालीन काळातील भारताच्या वारसा व संस्कृतीतील प्रमुख योगदानांची चर्चा आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, गुप्तांचं जे योगदान होतं ते आपल्याला सांगायचं आहे आपल्या उत्तरामध्ये, बरोबर. मग आता गुप्तांचं जे योगदान होतं गुप्त काळातील संस्कृतीमध्ये जे काही योगदान दिलेलं आहे त्यांनी पूर्ण तीनशे चारशे वर्ष, त्याला आपण काय म्हणतो, त्या कालखंडाला आपण काय म्हणतो, गोल्डन एज, सुवर्ण काळ म्हणतो. म्हणजे माझी मूळ कल्पना काय झाली, सुवर्ण काळ. मग आता ती मी मेन्शन करेन माझ्या इंट्रोडक्शनमध्ये, माझ्या प्रस्तावनेमध्ये. मग आता कसं होईल पहिलेपासून बघा, कालखंड मी सगळ्यात पहिले सुरुवात करेल कालखंडापासून. चौथ्या ते सहाव्या शतकातील गुप्त साम्राज्य कला, संस्कृती आणि राजकीय स्थिरतेचा सुवर्ण काळ होता, बरोबर. म्हणजे ह्या पहिल्या ज्या दोन स्टेप्स आहेत, कालखंड आणि मूळ संकल्पना, मूळ कल्पना, ह्यापासून माझं एक सेंटेन्स तयार झालं, एक वाक्य तयार झालं की चौथ्या ते सहाव्या सहाव्या शतकातील गुप्त साम्राज्य कला, संस्कृती आणि राजकीय स्थिरतेचा सुवर्ण काळ होता. हा जो कालखंड आहे चौथे ते चौथ्या ते सहाव्या शतक, चौथं शतक आणि सहावे शतक जो कालखंड आहे तो एक सुवर्ण काळ होता गुप्तांच्या साम्राज्यामध्ये. हे मी काय केलं, मेन्शन केलेलं आहे माझ्या पहिल्या वाक्यामध्ये. आता तिसरी स्टेप तुम्हाला काय करायची आहे, हे पहिल्या दोन स्टेप झालेले आहेत ज्यापासून तुम्हाला एक वाक्य मिळालेलं आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं करायचं आहे की हे पहिलं वाक्य जे आपलं बनलेलं आहे त्याला तुम्हाला प्रश्नासोबत लिंक करायचं आहे. आता प्रश्न कशा बाबतीत आहे, दोन बाबतीत आहे की तुम्हाला गुप्त काळातील योगदानांची चर्चा करायची आहे आणि त्या योगदानांचा काय प्रभाव आजही जाणवतो ह्याच्यावरती तुम्हाला चर्चा करायची आहे. आणि हेच तुम्हाला सांगायचं आहे तुमच्या इंट्रोडक्शनच्या किंवा प्रस्तावनेच्या तिस-, तिसऱ्या स्टेपमध्ये. काय म्हणतो बघा, या काळात भारतीय वारशाचे पायाभूत पैलू रचले गेले. मी काय सांगितलं, योगदान सांगितलं, जे आजही प्रभाव पाडत आहेत. मी काय सांगितलं, प्रभाव सांगितलं. या दोन्ही गोष्टी मी मेन्शन केलेल्या आहेत माझ्या शेवटच्या वाक्यामध्ये. म्हणजे मी काय केलं, जे वाक्य मी पहिले इथे लिहिलेलं होतं, चौथ्या ते सहाव्या शतकातील गुप्त साम्राज्य कला, संस्कृती आणि राजकीय स्थिरतेचा सुवर्णकाळ होता, पहिलं वाक्य झालेलं आहे. आणि त्याचं शेवटचं वाक्य जे मी लिंक करेल प्रश्नासोबत ते काय असणार आहे, याच काळात भारतीय वारशाचे पायाभूत पैलू रचले गेले जे आजही प्रभाव पाडत आहेत. सिंपल, तुम्हाला कळलेलं आहे की कशा प्रकारे मी एक ढाचा तयार केला की सगळ्यात आधी तुम्हाला कालखंड, मग त्याची मूळ कल्पना आणि प्रश्नासोबत त्याचं एक लिंक तुम्हाला करायचं आहे. आता फायनल जी आपली प्रस्तावना असणार आहे ती कशी असणार, तीच जी मी लिहिली आता, चौथ्या ते सहाव्या शतकातील गुप्त गुप्त साम्राज्य कला, संस्कृती आणि राजकीय स्थिरतेचा काय होता, सुवर्णकाळ होता. या काळात भारतीय वारशाचे पायाभूत पैलू म्हणजेच काय, फाउंडेशनल ॲस्पेक्ट, जिथून सुरुवात झाली बऱ्याच गोष्टींची, ते रचले गेले, आजही त्यांचा प्रभाव ते पाडत आहेत. असं तुम्हाला ही प्रस्तावना तयार करायची आहे. तुम्हाला दिसत असेल की प्रस्तावना दोन ते तीन वाक्यात आपण कंप्लीट केलेली आहे, अशीच प्रिसाईज तुम्हाला ठेवायची आहे. आता हे जे ढाचा मी तुम्हाला दिलं, हे जे टेम्पलेट मी तुम्हाला दिलं, हे एक एक्झाम्पलच्या थ्रू मी तुम्हाला दिलेलं आहे. आता ह्याचं ॲप्लिकेशन जे युपीएससीचे प्रश्न आलेले आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये कसं करायचं बघू. सगळ्यात पहिला प्रश्न, गुप्त मुद्राशास्त्रीय कलेची उत्कृष्टता नंतरच्या काळात अजिबात लक्ष देत नाही, या दृष्टिकोनाचे तुम्ही कसे समर्थन करता? दोन हजार सतराचा प्रश्न आहे. प्रश्न हे म्हणतोय की गुप्त काळामध्ये मुद्राशास्त्रीय कलेची उत्कृष्टता होती, भरपूर होती. त्यांनी मुद्राशास्त्रीय म्हणजेच काय की नाण्यांच्या उत्कृष्टतेवरती त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, परंतु त्यांच्या नंतरचे जे साम्राज्य होते त्यांनी अजिबात त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही. हा दृष्टिकोन तुमच्या समोर या प्रश्नाद्वारे मांडण्यात आलेला आहे, तर तुम्ही त्याचे समर्थन कसे कराल हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आता ह्याचं जे प्रस्तावना, याची जी प्रस्तावना आहे ती कशी लिहिणार आपण, स्टेप बाय स्टेप जाणार. सगळ्यात पहिला आपण काय करणार, कालखंड, बरोबर. कोणाचा कालखंड, जो साम्राज्य आपल्याला मेन्शन केलेला आहे प्रश्नामध्ये, म्हणजेच गुप्त काळ, बरोबर. काय आहे गुप्त काळाचा टाइम फ्रेम, काय कालखंड काय, चौथे चौथे ते सहावे शतक, बरोबर. दुसरी स्टेप काय असणार आहे, मूळ कल्पना. आता बघा, पहिला जो प्रश्न होता त्याच्यामध्ये पूर्ण फोकस प्रश्नाचा कशा कशावर होता, साम्राज्यावर होता आणि त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन म्हणजेच योगदानावरती होता. परंतु आताचा जो प्रश्न आहे तो ओव्हरऑल कॉन्ट्रीब्युशनवरती आहे का, ओव्हरऑल योगदानावरती आहे का, नाही. स्पेसिफिकली ते म्हणलेत की मुद्राशास्त्रीय जी कला आहे, मुद्राशास्त्रीय कलेची उत्कृष्टता जी आहे त्याच्यावरती फोकस आहे पूर्ण प्रश्नाचा, आणि तीच झाली आपल्या प्रश्नाची कोर आयडिया, मूळ कल्पना. त्याच्याबद्दलच तुम्हाला प्रस्तावनेमध्ये लिहायचं आहे. काय म्हणते मूळ कल्पना, की गुप्त नाणी म्हणजे गुप्त काळातील नाणी कलाकृतीने असाधारण अनपॅरल कारागिरांचे प्रदर्शन केले, त्यांनी प्रदर्शन केले, ज्यामुळे नाण्यांमध्ये उच्च दर्जा निर्माण झाला, बरोबर. आता ह्या दोघांमुळे तुमचं एक वाक्य तयार होईल, ठीक आहे. ते वाक्य तुम्हाला प्रश्नासोबत कशा प्रकारे लिंक करायचं आहे बघा. त्यानंतरच्या काळात सौंदर्य आणि तांत्रिक उत्कृष्टतेच्या म्हणजेच ॲस्थेटिक आणि टेक्निकल एक्सलन्स ज्याला आपण म्हणतो, या मिश्रणाची प्रतिकृती तयार करण्यात आली नाही, त्यांना प्रतिकृती तयार करता आली नाही, ज्यामुळे नाण्यांच्या कलेत लक्षणीय घट. लिंक कसं केलं आपण की प्रश्न शेवटी काय म्हणतोय बघा, की जे काही गुप्तांच्या काळामध्ये मुद्राशास्त्रीय कलेची उत्कृष्टता होती त्या लेवलची उत्कृष्टता बाकीच्या साम्राज्यांना मेंटेन करता आली नाही, त्यांचं अजिबात त्यांच्याकडे लक्ष नव्हतं, ते आपल्याला नोटिसेबल नाही आहे आजकाल, ठीक आहे. तर हा प्रश्नाचा काय आहे, एक डिमांड आहे की तुम्हाला ते सांगायचं आहे कशा प्रकारे तुम्ही ह्या दृष्टिकोनाला समर्थन कराल, बरोबर. ती घट कशा प्रकारे झाली हे आपल्याला सांगायचं आहे. मग आता आपलं जे फायनल इंट्रोडक्शन असणार आहे, फायनल प्रस्तावना असणार आहे, ती कशी असणार आहे बघा.
आतापर्यंत आपण जे टेम्पलेट बघितलं ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की खूप मोठा डेटा झालेला आहे, खूप मोठी इन्फॉर्मेशन झाली. आता हे पूर्णच्या पूर्ण आपल्याला प्रस्तावनेमध्ये मांडायची आहे का? नाही. हे मी तुम्हाला फक्त समजून सांगण्यासाठी की ह्यांचे अर्थ काय आहेत, कालखंड, मूळ कल्पना, प्रश्नासोबत लिंक कसं करायचं हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला हे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली आहे. परंतु ह्याच इन्फॉर्मेशनला प्रिसाईज दोन ते तीन वाक्यात कसं लिहायचं ते बघा. इसवी सन चौथ्या ते सहाव्या शतकात कालखंड आलेला आहे. गुप्तकालीन नाण्यांनी कलाकुसरी म्हणजेच आर्टिस्ट्री व रचनेत म्हणजे डिझाईनमध्ये अतुलनीय असा उच्च दर्जा निर्माण केला. बरोबर. आता इथून ते इथपर्यंत माझी काय झाली मूळ कल्पना, ज्याला आपण कोर आयडिया म्हणतो. बरोबर. हा काय होता कालखंड. बरोबर. हे एवढं झालेलं आहे, आपलं एक वाक्य तयार झालेलं आहे की इसवी सन चौथ्या ते सहाव्या शतकात गुप्तकालीन नाण्यांनी कलाकुसरी म्हणजेच आर्टिस्ट्री व रचनेत म्हणजे डिझाईनमध्ये अतुलनीय असा दर्जा निर्माण केला. ठीक आहे, मी सांगितलं. इथून माझं सुरू होईल लिंक, लिंकेज चालू होईल माझं. त्यानंतरच्या काळात बघा ते काय म्हणले होते प्रश्नामध्ये की त्यानंतरच्या काळामध्ये लक्षणीय काय झालं, घट झाली. त्या काळात या दर्जाचा सुसंस्कृतपणा म्हणजे त्या लेवलचं, गुप्तांच्या काळातील लेवलचं जे सोफिस्टिकेशन होतं आणि सौंदर्य सौंदर्यात्मक तेजाचा अभाव त्यानंतरच्या काळामध्ये. बरोबर. हे माझं झालं लिंकेज प्रश्नासोबतचं आणि हेच तुमची झाली पूर्ण प्रस्तावना. बरोबर. प्रस्तावनेत आपण काय सांगितलं, पूर्णपणे आपण प्रश्न प्रश्नाला ऍड्रेस केलेला आहे की गुप्तकालीन नाण्यांमध्ये एक काय होती, उत्कृष्टता होती उच्च दर्जाची, परंतु ती नंतरच्या काळांमध्ये काय मेंटेन झाली नाही. एवढंच सांगायचं आहे तुम्हाला प्रस्तावनेमध्ये, सिंपल. ठीक आहे. ह्याच्यानंतरचा जो प्रश्न आहे तो आहे आपला सुलतानशाहीच्या काळावरती. बघा, मी प्रत्येक प्रश्न जो आहे तो कालखंडावरती किंवा वेगवेगळ्या टाईप्सवरती आपण घेतलेला आहे. ठीक आहे, की म्हणजे जेणेकरून तुमचे सगळ्याच टाईपचे क्वेश्चन कव्हर झाले पाहिजेत. तर असे मी पाच प्रश्न काढलेले आहेत. तर आपला गुप्त काळातील जे काही कॉन्ट्रीब्युशन होतं, जे जे काही होतं त्यांचं, ते सगळं आपण बघितलेलं आहे. आता आपण सुलतानशाहीच्या काळात आहोत. ठीक आहे. सुलतानशाहीच्या काळात कोणते मोठे तांत्रिक बदल झाले, त्या तांत्रिक बदलांचा भारतीय समाजावर कसा परिणाम झाला. बरोबर. सिंपल क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. आता ह्याचा आपण काय बघू, प्रस्तावना बघूया. कालखंड सगळ्यात पहिली स्टेप. आता कोणाची कालखंड, तो कोणाचा कालखंड तुम्ही मेन्शन कराल, दिल्ली सल्तनत. सिंपल दिलेला आहे. काय होतं, तेरा ते सोळावे शतक. आता जी नेक्स्ट स्टेप आहे ती खूप महत्वाची, काय, मूळ कल्पना. मूळ कल्पना तो दिल्ली सल्तनत काळ होता किंवा दिल्ली सल्तनत होती, हा फोकस आहे का प्रश्नाचा? नाही. प्रश्नाचा फोकस काय आहे, तांत्रिक बदल. बरोबर, की कोणते असे मोठे तांत्रिक बदल झाले त्यांच्या काळामध्ये आणि त्याचा भारतीय समाजावर कसा परिणाम झाला. म्हणजे कोर आयडिया, मूळ कल्पना तुमचा झाला, तुमची झाली तांत्रिक बदल. आता ते कोणते तांत्रिक बदल होते, कोणत्या क्षेत्रात होते, शेती, युद्धकला, कापड निर्मिती आणि वास्तुकलेत नवी तंत्रज्ञानाची ओळख.
आता ह्याबद्दल, ह्या कोर आयडियाबद्दल किंवा मूळ कल्पनेबद्दल आपण जे विस्तारपणे लिहिणार आहोत ते मुख्य भागात म्हणजेच बॉडीमध्ये लिहिणार आहोत. परंतु इथे तुम्हाला एक छोटीशी त्याची आयडिया द्यायची असते की एक्झॅक्टली कोणत्या क्षेत्रात ते बदल घडून आले तेवढंच तुम्हाला लिहायचं आहे, खूप मोठं लिहित बसायचं नाहीये. ठीक आहे, तर इथे तुमचं पहिलं वाक्य तयार झालेलं असणार आहे. तर ह्या वाक्याला तुम्हाला प्रश्नासोबत लिंक करायचं आहे. कसं? ह्या नवकल्पनांनी या सगळ्या क्षेत्रांमध्ये जे काही नव नवकल्पना उदयास आला आल्या त्या नवकल्पनांनी मध्ययुगीन भारताच्या सामाजिक आर्थिक रचनेत व सांस्कृतिक रचनेत लक्षणीय बदल घडवून, मी काय केलंय, सिंपल सिंपल सांगितलंय की कोणत्या क्षेत्रात बदल घडून आले, सामाजिक आणि आर्थिक किंवा सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये बदल घडून, या रचनेत बदल घडून आलेत. बरोबर. आपण जे मूळ कल्पना बघितली, शेती, युद्धकला, कापड निर्मिती, हे कोणते क्षेत्र झाले, सामाजिक आणि आर्थिक. वास्तुकला आपण बघितली, सांस्कृतिक, या रचनेमध्ये बदल घडून आले. सिंपल मी प्रश्नाला फक्त काय केलं, लिंक करून दिलं. अगेन आपल्याला एवढं सगळं लिहायचं आहे का? नाही, प्रिसाईज लिहायचं आहे. दोन ते तीन वाक्यात आपल्याला प्रस्तावना संपायची. आता ह्याच पूर्ण इन्फॉर्मेशनला मी कसं एकदम छोट्या वाक्यांमध्ये कन्वर्ट करतो बघा. इसवी सन तेरावे ते सोळावे शतक या कालावधीत, कालावधी आलाय, कालखंड आलाय तुमचा, बरोबर, कालखंड आलाय. दिल्ली सल्तनतने शेती, लष्करी युद्धकला आणि हस्तकलेत परिवर्तन घडवणारी तंत्रज्ञाने म्हणजेच काय टेक्नॉलॉजीज आणली. तर इथून ते इथपर्यंत माझी काय झाली, मूळ कल्पना, बरोबर. या नवकल्पनांनी म्हणजेच इनोव्हेशन्सनी भारताची अर्थव्यवस्था, सामाजिक जीवन आणि सांस्कृतिक परिदृश्य नव्याने घडून, बरोबर. काय केलंय मी की इथपर्यंत, इथून इथपर्यंत जे आपल्या पहिल्या दोन स्टेप संपल्या होत्या त्या स्टेप पासून जे वाक्य तयार झालं होतं त्याला मी प्रश्नासोबत काय केलं, लिंक केलं. समजले तुम्हाला? म्हणजे लिंकेज पण आलेला आहे. हेच तुमचं काय टेम्पलेट आहे, हाच तुमचा ढाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशन भरायची आहे. आता हे तुम्हाला भरपूर मोठं वाटत असेल, चार ते पाच वाक्यांचं दिसत असेल, कारण मी मध्ये इंग्लिश वर्ड्स टाकलेले आहेत त्याच्यामुळे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन जो असणार आहे तो असणार आहे आपल्या I V C म्हणजेच काय, सिंधू संस्कृतीवरती, बरोबर. सिंधू संस्कृतीच्या शहरी नियोजन आणि संस्कृतीने सध्याच्या शहरीकरणात किती प्रमाणात योगदान दिले आहे, चर्चा करा. बरोबर, दोन हजार चौदाचा क्वेश्चन आहे, one of my favourite question. की सिंधू संस्कृतीमध्ये जे शहरी नियोजन होतं, ठीक आहे, जी संस्कृती होती त्या संस्कृतीमध्ये जे काही इनोव्हेशन झाले कोणत्या क्षेत्रामध्ये, तर अर्बन प्लॅनिंगमध्ये, ठीक आहे, शहरीकरणामध्ये ते किती प्रमाणात त्यांनी योगदान दिलेलं आहे, म्हणजेच आजच्या आजचा आजचा जो आपला भारतीय समाज आहे, आधुनिक भारतीय समाज आहे, त्याच्यामध्ये किती योगदान दिलेलं आहे, किती प्रभाव पडलेला आहे, किती आपण कंटिन्यू केलेले आहेत त्या प्रोसेस, ठीक आहे, ह्याच्यावरती तुम्हाला सांगायचं आहे. हा प्रश्न आहे तुमच्यासमोर. तर ह्याची प्रस्तावना आता कशी लिहिणार आपण बघा.
कालखंड, ठीक आहे, सगळ्यात पहिली स्टेप कशाचा कालखंड? सिंधू संस्कृती खूप सोपं आहे, तर पूर्ण सिंधू संस्कृतीचा तुम्हाला कालखंड द्यायचा आहे, इसवी सन पूर्व सव्वीसशे ते एकोणीसशे. ठीक आहे, मूळ कल्पना आता काय असणार आहे? सिंधू संस्कृती असणार आहे का? नाही. तर सिंधू संस्कृतीमध्ये जे शहरीकरण झालं, त्या शहरीकरणामध्ये जे शहरी नियोजन झालं, त्या शहरी नियोजनवरती तुम्हाला पूर्ण तुमचं इंट्रोडक्शन म्हणजेच प्रस्तावना लिहायची आहे. मग आता ह्या हा तुमचा फोकस आहे. आता ही मूळ कल्पना जी असणार आहे त्याच्यामध्ये आपण काय लिहिणार की जी कल्पना आहे आपली कोणती, शहरी नियोजन, त्याच्यामध्ये काय काय होतं सिंधू संस्कृतीमध्ये, तर जाळ्यासारखी रचना म्हणजेच ग्रीड, प्रगत जलनिस्सारण व्यवस्था, ॲडव्हान्स ड्रेनेज सिस्टीम, प्रमाणित विटांचा वापर जो आज आपण करतो आहे, हेच आपल्याला सांगायचं आहे, स्टँडर्डाइज ब्रिक्स आणि सार्वजनिक स्नानगृह ज्याला आपण कॉमन भाषेमध्ये स्विमिंग टँक म्हणतो. ठीक आहे, यासारखी वैशिष्ट्ये अत्यंत सुव्यवस्थित नगर संस्कृतीचे प्रतीक आहेत. ठीक आहे, हे काय झालं तुमचं मूळ कल्पना झाली. हे तुम्हाला मी सांगतोय, आयडिया देतोय की मूळ कल्पना कशा प्रकारची असू शकते. आपल्याला एवढं सगळं लिहिणार आहे का आपण? नाही. ठीक आहे, आता हे सगळं आपण लिहिल्यानंतर पहिलं दोन स्टेप फॉलो केल्यानंतर आपण तिसरी स्टेप काय असतो, प्रश्नासोबत आपण लिंक करतो त्याला. या नवकल्पनांनी, इनोव्हेशन्सनी दीर्घकालीन ठसा उमटवून उमटवला असून भारतातील आधुनिक नगर रचनेच्या मूलभूत तत्वांवर, म्हणजेच काय, प्रिन्सिपल्स ऑफ अर्बन प्लॅनिंग, आधुनिक नगर रचनेच्या मूलभूत तत्वांवर त्याचा प्रभाव आजही दिसून येतो. प्रभाव आजही दिसून येतो हे तुमच्या प्रश्नातलं मी जसंच तसं घेतलेलं आहे आपल्या प्रस्तावनेमध्ये. ठीक आहे, मग आता फायनल जी प्रस्तावना असणार आहे ती कशी असणार आहे? सिंधू संस्कृती आपला कालखंड आला, ही शिस्तबद्ध रस्ते, बरोबर, जलनिस्सारण व्यवस्था आणि नागरी पायाभूत सुविधा असलेल्या प्रगत नगर रचनेची अग्रदूत. अग्रदूत म्हणजे काय, ते दे वर पायोनियर्ड. ठीक आहे, एकदम ते त्याच्यामध्ये डेव्हलप झालेले होते. ते इथून इथपर्यंत काय असेल माझी मूळ कल्पना, बरोबर. आणि ह्याच्या आधी आपण कालखंड पण मेन्शन केलाय. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी झाल्यात माझ्या. इथून इथपर्यंत माझं काय झालं, एक वाक्य झालेलं आहे. हे घटक आजही भारतातील आधुनिक शहरी विकासाला मार्गदर्शन व प्रेरणा देत आहेत. सिंपल, अगेन मी काय केलं, लिंक करून टाकलंय प्रश्नाला. I hope तुम्हाला हे सगळं कळत असेल. ही तुमची फायनल प्रस्तावना झालेली आहे. ह्याच्यानंतर अजून एक प्रश्न घेतलेला आहे. आपण टोटल पाच प्रश्न घेतले, तीन प्रश्न झालेले आहेत आपले. ठीक आहे, चौथा प्रश्न आहे की ऋग्वेदिक काळापासून, ठीक आहे, गुप्ता झालंय आपलं, त्यानंतर I V C झालं म्हणजे सिंधू संस्कृती झाली आहे, सुलतानशाही झालेली आहे आपली. ठीक आहे, चौथा जो प्रश्न आहे तो आहे ऋग्वेदिक काळ. ऋग्वेदिक काळापासून उत्तर वैदिक काळापर्यंत समाज आणि अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रातील बदल अधोरेखित करा. ठीक आहे, दोन हजार चोवीसचा लेटेस्ट क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, काय म्हणतोय प्रश्न की ऋग्वेदिक काळ जो होता ते उत्तर वैदिक काळ, ह्यामध्ये जे काही काळ मध्ये गेला त्या काळातील बदल तुम्हाला अधोरेखित करायचे. सगळेच बदल अधोरेखित करायचे आहेत का? नाही, तर समाज आणि अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रातील फक्त ह्याच दोन क्षेत्रातील तुम्हाला बदल अधोरेखित करायचे आहेत. हा तुमचा प्रश्न आहे. आता याची प्रस्तावना कशी लिहाल बघा.
अगेन काय, पहिली स्टेप कालखंड. कोणता कालखंड लिहिणार, ऋग्वेदिक काळ की उत्तर वैदिक काळ? विचारलं दोन्ही काळाबद्दल आहे आणि दोन्ही काळांना मिळून आपण काय म्हणतो, वैदिक काळ, बरोबर. त्याचा पूर्ण काळ आपल्याला मेन्शन करायचा आहे. आता मूळ कल्पना, सगळ्यात महत्वाची स्टेप, कोर आयडिया काय आहे प्रश्नाची, कशावरती दिलेली आहे बघा. काळावरती दिलेली आहे का ऋग्वेदिक काळ किंवा वैदिक काळ? नाही. तर त्या काळात ह्या दोन क्षेत्रामध्ये एक्झॅक्टली काय बदल झालेत ते आपल्याला सांगायचे आहेत. म्हणजे हा बदल काय झाला, कोर आयडिया झाली, त्याच्यावरती पूर्ण प्रश्न फोकस आहे. प्रश्न जर बदल या आयडियावरती फोकस असेल तर तुमची संकल्प, तुमची प्रस्तावना सुद्धा त्याच आयडियावरती फोकस असायला पाहिजे. म्हणून मी काय लिहेल की समाजाने पशुचारी पॅस्टोरल अर्ध्या भटक्या म्हणजे सेमी नोमॅडिक जीवनशैलीतून स्थिर कृषीप्रधान व्यवस्थेकडे वाटचाल केली. सेटल ॲग्रेरियन म्हणजे आधी ते कसे होते, पशुचारी पॅस्टोरल होते, सेमी नोमॅडिक म्हणजे भटक्या जमाती होत्या, अर्ध भटक्या होत्या, त्यांच्याकडून ऋग्वेदिक काळापासून लेटर वैदिक, लेटर वैदिकमध्ये काय झालं की स्थिर कृषीप्रधान व्यवस्था आली. तुमची काय झाली, प्रश्नाची मूळ कल्पना झाली. हे आपल्याला मेन्शन करायचे प्रस्तावनेत. आता हे दोन्ही स्टेप मिळून वाक्य तुमचं तयार झालेलं असणार आहे पहिलं. त्या वाक्याला आपल्याला प्रश्नासोबत लिंक करायचं आहे. हे बदल प्राचीन भारतीय समाज व अर्थव्यवस्थेतील मूलभूत रूपांतरण अधोरेखित करतात. आपल्याला सिम्पली काय सांगायचं होतं की ते बदल कोणत्या क्षेत्रामध्ये असणार आहेत, बरोबर, कोणत्या व्यवस्थेमध्ये असणार आहेत, म्हणजे कोणत्या समाज व अर्थव्यवस्थेमध्ये ते बदल घडून आलेले आहेत. हे प्रश्नातलं आपण जसं तसं घेतलेलं आहे, तेच तुम्हाला फॉलो करायचं आहे. ठीक आहे, तर ह्याच्यावरची आपली प्रस्तावना कशी असणार आहे, पूर्णच्या पूर्ण तर आपण लिहिणार नाही इन्फॉर्मेशन, प्रिसाईज मध्ये ती प्रस्तावना कशी असेल बघा. इसवी सन पूर्व सुमारे पंधराशे ते सहाशे या कालावधीत, म्हणजे हा कालावधी आला तुमचा, बरोबर, प्लस ऋग्वेदिक पशुचारी समाज हळूहळू कृषीप्रधान आणि सामाजिकदृष्ट्या स्तरित अशा उत्तर वैदिक समाजात परिवर्तित झाला. इथून इथपर्यंत तुमची काय झाली, कोर आयडिया म्हणजेच मूळ कल्पना झाली. ठीक आहे, हा तुमचा कालखंड झाला, बरोबर. म्हणजे आपलं पहिलं वाक्य तयार आहे ज्याच्यात आपण सांगतोय की पंधराशे ते सहाशे या कालावधीत ऋग्वैदिक पशुचारी समाज हळूहळू कृषीप्रधान आणि सामाजिकदृष्ट्या स्तरित म्हणजे सोशली स्ट्रॅटिफाईड अशा उत्तर वैदिक समाजात परिवर्तित झाला. त्यात हे बदल झालेत. आता प्रश्न काय विचारतोय की या काळात कोणत्या याच्यामध्ये, कोणत्या क्षेत्रामध्ये ते बदल झाले, तर या काळात सामाजिक संघटनेत, अर्थव्यवस्थेत आणि राजकीय संरचनेत महत्वपूर्ण बदल होऊन आले. मला फक्त प्रश्नाला थोडंफार इलॅबोरेट करायचं आहे शेवटी, ठीक आहे, आणि ते जोडून द्यायचं आहे पहिल्या वाक्याला. अशा प्रकारे तुमची प्रस्तावना इथे संपलेली आहे. आपले चार क्वेश्चन, चार प्रश्न आपले संपलेले आहेत. आता जो शेवटचा प्रश्न आहे पाचवा, थोडासा डिफरंट आहे, थोडासा एक्सेप्शन आहे, त्याला आपल्या ढाच्यामध्ये बसवणं थोडंसं कठीण आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. मग आता ते आल्यावर कसे बसवायचे आपल्या ढाच्यामध्ये बघा.
भारताच्या इतिहासाच्या पुनर्बांधणीत चीनी आणि अरब प्रवाशांच्या वृत्तांतांचे महत्त्व मूल्यांकन करा. दोन हजार अठराचा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा तुम्हाला प्रस्तावनेची सुरुवात करायची असेल तेव्हा तुम्हाला कालखंड मेन्शन करायला लागतो, परंतु इथे ना कोणता राजा आहे, ना कोणता साम्राज्य आहे, ना धर्म आहे, ना तत्वज्ञान, इथे प्रवासी दिलेले आहेत, बरोबर. आता प्रवासी प्रत्येक कालखंडात येऊन गेलेले आहेत, मग तुम्ही कसं लिहिणार? बघा, कालखंड लिहिताना काय करायचं की स्पेसिफिकली कोणते प्रवासी दिलेले आपल्याला, चीनी आणि अरब. आता हे कोणत्या कालखंडापासून सुरू झाली येणं आपल्या भारतामध्ये ते तुम्हाला मेन्शन करायचे आहे. मग आता आपल्याला जर टेम्पलेट यूज करायचं आहे, सगळ्यात पहिली स्टेप कालखंड कसं लिहिणार, प्रारंभीच्या मध्ययुगीन काळापासून पुढे. सिंपल, मी इथे एक स्पेसिफिक काळ मेन्शन केलेला नाहीये, फक्त ते कधीपासून यायला सुरुवात झाली हे मी इथे मेन्शन केलेलं आहे. आता कालखंड आपला झालाय, मूळ कल्पना काय, प्रश्न काय म्हणतोय बघा. कधी पण मूळ कल्पना तुम्हाला ओळखायची असेल तर प्रश्नाकडे तुम्हाला जायला लागणार आहे, प्रश्नाचा फोकस कशावरती आहे हे तुम्हाला सांगायला लागणार आहे. इथं सिंपल तुम्हाला विचारलेलं आहे की चीनी आणि अरब प्रवास प्रवासी जे होते त्यांनी जे वृत्तांत दिलेले होते ते भारताच्या इतिहासाच्या पुनर्बांधणी बांधणीमध्ये कसं काय त्यांना यूज केलं गेलं, म्हणजे जे काही आताचे आधुनिक हिस्टोरियन्स आहेत त्यांना आपल्या भारतांबद्दल कशी माहिती मिळते या प्रवाशांच्या वृत्तांताद्वारे, हे आपल्याला सांगायचं आहे, बरोबर. ही आपली कोर आयडिया आहे. आता मी काय म्हणेल, भारताच्या विविध ऐतिहासिक टप्प्यांतील राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक परिस्थितीबाबत. बघा मी काय सांगितले सिम्पली की त्यांचं योगदान जे आहे त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे ते कोणत्या क्षेत्रांबद्दल लिहून ठेवलेलं आहे, कोणत्या परिस्थितींबाबतीत लिहून ठेवलेलं आहे, की राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक, सांस्कृतिक, त्यांच्या आजूबाजूनं, त्या प्रवाशांच्या आजूबाजूनं सगळं काही एक सोबत घडत होतं. त्याला फक्त आपण काय केलं, राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक ह्याच्यामध्ये डिवाइड केलेलं आहे. काय म्हणतोय मी की ह्या परिस्थितींबाबत मौल्यवान बाह्य दृष्टिकोन, एक एक्सटर्नल पर्स्पेक्टिव्ह, बरोबर, की ते आपल्या भारतात राहणारे होते का? नाही. त्यांनी काय केलं की ते भारतात आले आणि जे बघितलं त्याबद्दल एक वृत्तांत दिला, तो दृष्टिकोन आपल्याला सांगायचा आहे, ते आपल्याला कशा प्रकारे त्यांनी प्रदान केलं हे आपल्याला सांगायचं आहे. आता ह्या दोघांच्या म्हणजे ह्या दोन स्टेप्स मिळून एक शेवटी काय आपल्याला प्रश्नाला लिंक करायचं आहे ह्या दोन स्टेप्सला, बरोबर. कसं होईल ते, इतिहासकारांसाठी भारताचा भूतकाळ समजून घेण्यासाठी हे स्रोत अत्यंत महत्त्वाचे. प्रश्न काय विचारतोय की कशा प्रकारे भारताच्या इतिहासाच्या पुनर्बांधणीमध्ये यांचं योगदान आहे चीनी आणि अरब प्रवाशांचं. सिंपल आपण तेच काय करतोय, प्रश्नासोबत त्याची लिंक दाखवतो आहे. आता फायनल जी प्रस्तावना असणार आहे ती कशी असणार आहे, प्रारंभीच्या मध्ययुगीन काळापासून, बरोबर. इथे मी कोणताच कालखंड व्यवस्थित पूर्णपणे मेन्शन केलेला नाहीये, तुम्हाला एक फक्त आयडिया दिली मी कसं यूज करतोय कालखंड. चीनी व अरब प्रवाशांनी भारताच्या विविध ऐतिहासिक वास्तवांची सविस्तर नोंद दिली, बरोबर. मी काय सांगतोय की प्रारंभीच्या मध्ययुगीन काळापासून जे काही चीनी आणि अरब प्रवासी येत होते पूर्ण आपल्या भारतामध्ये, त्या ऐतिहासिक विविध ऐतिहासिक वास्तवांची, बरोबर, म्हणजे काय प्रत्येक राजाच्या काळात कोणी ना कोणी येऊन गेलेला आहे चीनी किंवा अरब प्रवासी, त्यांनी त्याची कशी सविस्तर नोंद दिली हे मी तुम्हाला सांगितलं आहे कोर आयडियामध्ये. म्हणजे इथून ते इथपर्यंत माझं पहिल्या दोन स्टेप संपलेले आहे. आता आपल्याला ह्यांना प्रश्नासोबत लिंक करायचं आहे.
त्यांच्या वृत्तांतांनी भारताच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाचे पुनर्निर्माण करण्यासाठी महत्त्वाचे बाह्य स्रोत महत्त्वाचे बाह्य स्रोत म्हणून कार्य केले. बरोबर. जर आपल्याला इंडियन हिस्ट्री तपास तपासायची किंवा वाचायची आहे तर आपल्याला काहीतरी एक ऑथेंटिक सोर्स लागणार, बरोबर. तर तो सोर्स, ते स्रोत यांनी प्रोव्हाइड केले आहेत या प्रवाशांनी, बरोबर. ही झाली तुमची पूर्ण प्रस्तावना. आणि अशा प्रकारे आपण जे पाच टेम्पलेट्स मी आधी तुम्हाला सांगितले होते, जे पाच टाईप्स मी तुम्हाला आधी सांगितले होते की या पाच टाईपचे प्रश्न मी घेणार आहे, ह्याच्यावरचे सगळे प्रश्न संपल्यानंतर जी प्रस्तावना तुमच्यासमोर असेल त्याला तुम्हाला अभ्यासायचं आहे, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, या ढाच्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, बरोबर. ह्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही आहेत, अशाच प्रकारचे प्रश्न तुमच्यासमोर असणार आहे. त्यामुळे मी असं समजतो की मी तुम्हाला प्राचीन भारतावर जे प्रश्न येणार आहे त्याची प्रस्तावनेबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि ह्याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. फक्त हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही प्रस्तावना लिहिणार आणि तुम्हाला लिहिता येईल असं होणार नाही आहे. तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे फक्त एक सपोर्ट करतोय आणि जर हा सपोर्ट तुम्हाला कंटिन्युअस पाहिजे असेल तर प्लीज अशा प्रकारच्या व्हिडिओजला, माझ्या व्हिडिओजला तुम्ही फॉलो करा, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्लीज शेअर करा. Okay, thank you so much.